जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, आत्ता आपण आहोत नारायणगाव बायपासला. सकाळी मंचरहून सुरू झालेला प्रवास आत्ता आपण पोहोचत आहोत जुन्नर नगरीमध्ये. याच ठिकाणी समोर दिसत असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आजचं जुन्नर म्हणजे पूर्वीचं जीर्णनगर, त्याचा इतिहास आपण नंतर पाहूच. सुरुवातीस समोर दिसत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास नमन करून आपण आपला पुढचा प्रवास चालू करू. जुन्नर म्हणजेच पूर्वीचे जीर्णनगर. जीर्णनगर हे पूर्वी मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जायची. सातवाहन काळामध्ये याचा उल्लेख आढळतो. सातवाहन काळामधील राजे म्हणजे महाराष्ट्राला पडलेलं हे गोड स्वप्नच होय. इतिहासामध्ये जर पाहायचं म्हटलं तर सातवाहन काळात साधारणतः 2000 वर्षापूर्वी होता. याचा उल्लेख आपल्याला नाणेघाटामध्ये ज्या लेण्या आहेत त्यामध्ये जे शिलालेख आहेत त्या शिलालेखावरती आढळतो. सातवाहन काळ आणि त्यानंतर देखील कोकण आणि देश यांना जोडण्यासाठी ज्या घाटाची निर्मिती करण्यात आली तो नाणेघाट. आणि याच नाणेघाटाच्या संरक्षणासाठी कोकणी नदीच्या खोऱ्यात ज्या किल्ल्यांची निर्मिती झाली ते किल्ले म्हणजे जीवधन, चावंड, हडसर, निमगिरी, हनुमानगड. मित्रांनो, आपण एका 21 किलोमीटर आलो ना तर एका 16-17 किलोमीटरवरती आपल्याला हडसर लागतो. हडसर किल्ल्यानंतर हा समोर दिसतोय हा चावंडचा किल्ला आहे. पुढे इथनं नानाचा अंगठा समोर आहे, नाणेघाट देखील, नाणेघाट, नानाचा अंगठा वगैरे समोर आहे. आणि त्याच्यासमोर ज्या किल्ल्यांचा ट्रेक आज आपला करणार आहोत ती किल्ल्यांची जोडी ही समोर दिसते, ही निमगिरी आणि हनुमंतगड. सातवाहन काळामध्ये या सह्याद्रीच्या अंगखांद्यावरती जे गडकिल्ल्यांची निर्मिती किंवा या गडकिल्ल्यांचा जो साज चढवण्यात आला त्यातील एक किल्ला म्हणजे निमगिरी आणि दुसरा किल्ला म्हणजे हनुमंतगड. तर या हनुमंतगड आणि निमगिरी यामध्ये एक छोटीशी दरी आहे. त्या दरीने हे किल्ले दोन वेगवेगळे झालेले आहेत. किल्ल्यावरती पाहायचं जर म्हटलं तर नव्यानंच ओपन केलेला जो पायरी मार्ग आहे तो, तसं पाहायला गेलं तर इतिहासामध्ये या किल्ल्यांचा असा उल्लेख आढळत नाही, परंतु यांच्या स्थान जर पाहिलं तर यांची निर्मिती किती महत्त्वाची असेल हे आपल्याला कळतं. खऱ्या अर्थाने हे किल्ले खरंच इतिहासाला पारखे झाले असे म्हणायला काय हरकत नाही.
जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे. तर आजला आपण एक नवीन ट्रेक आला करण्यासाठी आलो आहे. हा समोर दिसतोय हा हनुमंतगड आणि निमगिरी ह्या ट्रेकसाठी आलो आहे. आत्ता आपण आहोत खंडीच्या वाडीला. इथे समोर गाडी पार्क केली आहे. बाकीची मंडळी अजून गाडीपाशीच आहेत. इथपासून आपल्याला जायचं आहे वरती किल्ल्यावरती. हा समोरचा रस्ता जातो ना, त्या रोडने जायचं आहे वरती. तर इथपर्यंत येण्यासाठी आपण सकाळी मंचर नारायणगाव, नारायणगाव मार्गे जुन्नरला आलो. जुन्नरला नाश्ता केला आणि त्यानंतर निमगिरीला इथे हे बेस विलेज इथे समोर समोर बेस विलेजला आलो. तिथपासून आपण आता ट्रेक चालू केला आहे. जुन्नर ते निमगिरी हे अंतर साधारणतः 22-23 किलोमीटरचं आहे. रस्ता तसा खराब आहे. येताना मात्र आपल्याला हडसर लागतो. माणिकडोह धरणाच्या पलीकडे जर पाहिलं तर चावडचा किल्ला आहे, तो दिसतो. आणि चावडच्या किल्ल्यापासून समोर ही किल्ल्यांची जोडगोळी आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण हे समोर दिसतंय हे मंदिरापाशी येऊन थांबतो. समोर मंदिर आहे, तर या ठिकाणी हे मंदिर लागतं. आहे ना, हे मंदिर आहे, हे देवीचं मंदिर आहे. मंदिराला तर लॉक आहे आतमध्ये, त्याच्यामुळे आपल्या आतमध्ये काय जाता येणार नाही. बाहेरनं दर्शन घेऊ. मंदिरापासून जर पुढे जर आलं ना तर या ठिकाणी डाव्या बाजूला पाहिलं, इथं एक शंकराची पिंड आहे. आणि या साईडला वीरगळी आहेत, म्हणजे स्मारकं असतात शूरसैनिकांची, ती स्मारकं आहेत. सुंदर अशी पिंड आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने एक 10 मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण किल्ल्याच्या जिथंपासून आपल्याला किल्ल्याचं जे देखणं रूप पाहायला भेटतं इथे येऊन पोचतो. पाहिलं, आता हे समोर पायरी मार्ग दिसतोय का इथे? इथे हा पायरी मार्ग आहे. हे बघा, हां, हा जो पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गाने आपल्याला किल्ल्यावर जायचं आहे. बरोबर. चला आता निघूया, कारण आता ऊन तर भरपूर आहे आणि ऊन आहे पण हवा देखील नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा गरमीचा त्रास आहे. चला, समोरचा बोर्ड पाहिल्यानंतर इथे हा वन विभाग जुन्नर यांचा इथे एक बोर्ड लागतो. किल्ल्याबद्दलची माहिती आहे. जुन्नर शहरापासून साधारणतः 22 किलोमीटर या किल्ल्याचं अंतर आहे. गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. इथं साईडला एक उठण्या बसण्यासाठी जागा आहे छतेवरती आणि या साईडनी किल्ल्याकडे जाण्यासाठी जागा आहे. किल्ल्याची उंची साधारणतः एक समुद्रसपाटीपासून 1108 मीटर आहे आणि बेस विलेजपासून 300 मीटर आहे. आता एक अर्ध्या तासाच्या ट्रेकनंतर आपण इथपर्यंत पोहोचतो. एक रस्ता जातो या साईडला केव आहे, त्या साईडला जातो. तिकडनं जर आलं तर ह्या पायरी मार्गाने वर जायचं आहे आणि या साईडने येणारी हनुमानगडाची लोक. आत्ताशी पहिल्यांदा थोडीशी हवा लागली, नाहीतर ह्या खिंडीमधनं येताना हवेचा असा मागमूस नव्हता. पहिलं जय शिवराय मित्रांनो. तर प्रथम आपण हे समोर दिसतंय, ही समोर खाली इथे वस्ती आहे बेस विलेज. तिथं आपली गाडी पार्क आहे. गाडी पार्क केल्यानंतर साधारणतः त्या खिंडीपर्यंत यायला आपल्याला एका अर्धा तास लागतो. त्याच्या आधी त्या खिंडीतल्या पुढे ती भात खासरं दिसतात. भात खासराने जर आलं, पुढे चालत जर आलं, एक 5 ते 10 मिनटाच्या अंतरावरती देवीचं मंदिर आहे. देवीच्या मंदिराच्या पुढे एक 10 मिनटाच्या अंतरावरती वन खात्याचे आपल्याला बोर्ड लागतात. त्या बोर्डपासनं पुढे आल्यावरती खरी किल्ल्याची चढाई चालू होते. वरती जागेवर चढाई आहे, थोडी दमछाक होते म्हणा, परंतु एक अर्ध्या तासामध्ये आपण येऊन पोचतो. ही जी कपार आहे, गुहा आहे, इथपर्यंत अर्धवट कोरलेली आहे, मात्र आकाराने भरपूर मोठी आहे. इतर वेळ जर तुम्ही आलात तर या ठिकाणी मुक्कामाची सोय होऊ शकते. तर आता आपल्याला जायचं आहे जो पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गाकडे. पायरी मार्ग या इथे समोर आहे, पाहिला हा समोर पायरी मार्ग आहे. या पायरी मार्गाने वर जायचं आहे. हा समोर दिसतोय हा हनुमानगड आहे आणि ह्या साईडला आहे हा निमगिरी. तर निमगिरीच्या पायथ्याला आपण इथे, या निमगिरीच्या सुळकेच्या पायथ्याला. तर समोरच्या पायरी मार्गाने त्यामध्ये खिंडीमध्ये जायचं आहे. तर चला निघूया आता. पुरातन कातळ मार्ग आहे. पहिला हा पायरी मार्ग मातीमध्ये बुजलेला होता, मात्र दुर्गप्रेमींनी ओपन केला. सुंदर झाला पण आता.
पायरी मार्गाने वरती आलो ना तर इथून देखील पाहिलं कातळकोरी पायरी मार्ग हा देखील पुढे दोन्ही साईडनं खोबणीतनं काढलेला आहे. सुंदर आहे. आत्तापर्यंत मी म्हणतो एक 50-100 पायऱ्या असतील, नाही 90-100 तर असतीलच. चला, थोडीशी खालच्या पायऱ्या तुटल्यामुळे थोडंसं चढायला थोडी अवघड जागा आहे का, इथल्या पायऱ्या तुटल्यात ना त्यामुळे. तर असा काही अवघड नाही आहे, बऱ्यापैकी सुंदर पायरी मार्ग आहे. आणि पायरी मार्गाने आलं इथे देवडी असू शकते, मात्र का अर्धवट आहे ती. या साईडला परत पायरी मार्ग वळतो काटकोनात. ही समोरची वाट आहे, ही वाट जाते वरती हनुमंतगडाकडे. आता मात्र आपण किल्ल्याच्या अपोजिट साईडला म्हणजे पश्चिम बाजूला आलोय. हा वरती बुरुंज आहे ना, ह्या बुरुंजाचे हे दगडी खाली पडले सगळे इथे तोडी. या ठिकाणी एक देवडी टाईप आहे आणि हे किल्ल्याचं महाद्वार आहे.
बरोबर.
त्याच्यावर झाड वाढले मोठं बुरुंजावरती. आपण हे खालचं जे देवडी पाहिलं ना, तिथून जे महाद्वार पाहिलं होतं त्या बांधकामाचे अवशेष आहे सध्या या साईडने दिसतात म्हणा, पण या साईडचे सगळे ढासळलेले आहेत. आणि ह्याच बुरुजाचे जे दगड आहेत, चिरे आहेत, ते खाली याच्या खालच्या साईडला आपण पाहिले होते. अशा तऱ्हेने आपण बाले किल्ल्यावरती किल्ल्याच्या टॉपला जवळजवळ पोचतो आहे. द्वारातनं पुढे जर आलो ना वरती आपण, तर उजव्या साईडने जर वरती आलो ना किल्ल्याला, तर हे पहा कसली भारी फुलं आहेत ना, सुंदर अशी, खतरनाक आहे.
पूर्ण डोंगरावरती किल्ल्यावरती अशी पसरलेली उगवली आहेत. आणि या साईडला दिसणारा भव्य दिव्य असं हे सह्याद्रीचं खोरं.
पाणी आयुष्य आतमध्ये डबल आहे, आतमध्ये डबल आहे, डबल गोवा म्हणजे राहण्याचं घर आहे मला वाटतं. हा डबल डबल आतमध्ये अंडर डबल आहे.
डबल आहे आतमध्ये. इथं काहीतरी हरीशावर काहीतरी लिहिलेलं आहे इथं बरं. गेटमध्ये जर आतमध्ये जर आलं ना, या समोरच्या दरवाज्यात आतमध्ये जर आलं तर हा मोठा हॉल आहे, बरोबर. आणि हे हॉलच्या आतमध्ये एक पाहिलं, हॉलच्या आतमध्ये छोटीशी जागा आहे. आता आतमध्ये जायचं म्हटलं तर वाकून जावं लागेल. वाकून जर गेला आतमध्ये तर पाहिलं ही एक जागा आहे. आतमध्ये मात्र झोपण्यासाठी पूर्ण जागा मोठी अशी. आणि मला वाटतं हे साधारणतः 12 बाय 15ची जागा असेल, नाही का. इथपासून गोल राऊंडने इथपर्यंत आहे. मात्र इथं देखील लोक कचरा येऊन करतात. ही मोठी शोकांतिका आहे. येणाऱ्या दुर्गप्रेमींनी एवढी मात्र काळजी घ्यावी आणि घेतली पाहिजे, बरोबर. आणि या साईडने जर पाहिलं तर पाहिलं अजून एक आश्चर्य, या साईडला एक हॉल आहे आणि या साईडला एक मोठी जागा आहे. पुढे मात्र बांधकाम नंतर पाहूयाच पलीकडून जाऊन या साईडला काय येते. सुंदर आहे गुहा मात्र किल्ल्यावरती सुंदर आहे. बाकी तरी एवढं पाहण्यासारखे अवशेष नाही भेटत पाहिलं आपल्याला. मात्र इथं आल्यावरती ही लेणी सुंदर अशी लेणी पाहायला भेटते. ही समोरला आपण गुहा पाहिली, बरोबर. त्या गुहेच्या अलीकडनं ज्या होलमधनं आपण जे पाहिलं होतं ही एक गुहा आहे. आणि ही गुहा पाहून जर पुढे जर आलं ना तर या साईडला देखील लेणी कोरलेली होती किंवा आहेत. यामध्ये मात्र पाणी आहे, पाहिलं. हे बघा, याच्यामध्ये पाणी दिसतंय, भरपूर मोठी आहे. या साईडला गाडले, मात्र त्यावेळेचं काय नियोजन असेल किल्ला बनवण्याचं हे प्रत्येक किल्ल्यावरती आल्यावरती आपल्याला जाणवतं, आहे का नाही. आजला मात्र एवढं सुंदर वातावरण झालं वरती आल्यावरती, पाहिलं कसलं भन्नाट दिसतंय की नाही. आला मात्र आपण जे पाबरगडचा जो ट्रेक केला होता त्यावेळेला दिसणारं जे निसर्ग होता तोच निसर्ग आहे. एवढं सुंदर दिसतंय की नाद नाही या गोष्टीला, आहे की नाही, खतरनाक. ते समोरची लेणी पाहून जर पुढे आलं ना की या साईडला एक पाण्याचं टाकं आहे मोठं, त्याच्या बाजूला एक पाण्याचं टाकं आहे समोर. पाहिलं पाहिलं का, हे समोर जोड टाकं आहे, एकामेकाला जॉईंट आहेत. आता ते लेणी पाहिली, लेणीनंतर ही पाण्याची 3 टाकी पाहिली, ती पाहिल्यानंतर इथे पुढे अजून एक पाण्याचं टाकं आहे. आणि इथं मात्र खालच्या वस्तीवरची बोरं आंघोळ करायला आलेत वरती. पाहिलं, ही यांची कपडे आणि ही करतात आंघोळ. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इकडे याला कोणी पाहिलं नसल्यामुळे नागड्यांनीच आंघोळ करतात. तर तुम्ही फक्त आंघोळ करण्यासाठी वरती आलेत का?
हो नाही, फिराय फिराय फिराय.
हा, मग ते चांगल्या पाण्यात आंघोळ करायचं काय घाण पाण्यात करता आंघोळ?
नाही हो, हे घाण पाणी नाही हो, तुम्हाला
चांगलंच आहे.
चांगलंच आहे.
हां, शाळेला कितीला तुम्ही?
बघा आम्ही एक दहावीला, दोन नववीला आणि एक पाचवीला.
हां हां, दहावीला कोण आहे?
यो
तो नागडा तो का? मग हा दहावीला आहे,
यो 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 आठवीला, आठवीला तिघं आठवीला.
ठीक आहे. आणि तू पाचवीला आहे का?
हॅलो माय गाईस, आम्ही इथे शिकतो.
पाहिलं,
इकडे व्हिडिओ काढा.
लहानपणाचा खरा घेणारी आनंदही. समोरील जर पाण्याची टाकी जर पाहिली तर या ठिकाणी गडदेवतेचं मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये गडदेवतेची मूर्ती आहे. पाहिलं, सुंदर अशी मूर्ती आहे. दोन्ही साईडला दोन गजशिल्प आहेत. मंदिराच्या बाजूला जर आलं ना तर या साईडला खाली दोन पाण्याची टाकी आहेत, या साईडला एक पाण्याचं टाकं आहे. आता पाहूया वरती काय पाहायला भेटते ते. त्या मंदिरापासून इकडे जर आलं ना तर इथं आपल्याला ही एक विरगळ पाहायला भेटते. विरगळ मात्र अशी मध्ये ठेवलेली आहे सुंदर अशी. बाकी साईडनी चौथरा आहे, त्या चौथऱ्यावरती ठेवलेली आहे. आणि वरती अजून काय ते पाहूया.
विरगळीपासून जर पुढे जर आलं ना, इथं ही कशाची समाधी आहे की काय आहे, कारण साईडला चौथरा दिसतोय, गवतामुळे दिसत नाही तो. इथे चौथरा आहे, ह्या साईडला एक चौथरा दिसतोय, समोर तिथे एक आहे चौथरा. मित्रांनो, जवळजवळ आपली आता गडफेरी पूर्ण होत आली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पाहिला असेल, आवडला असेल, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण निमगिरी किल्ला जवळजवळ पूर्ण आता एक्सप्लोअर केलेला आहे. आता आपल्याला जायचं आहे, पलीकडे दिसतोय हनुमंतगड, हनुमंतगडाला जायचं आहे. चला जाऊया. परत आपण आता हा पायरी मार्ग उतरून खाली आल्यानंतर हे इथनं मागाशी दाखवल्याप्रमाणे या साईडला हनुमंतगडाकडे जायला रस्ता आहे आणि या समोर जो पायरी पाऊलवाट दिसते त्या पाऊलवाटेने समोर जायचं. इथं पायरी मार्ग आहे छोटासा, वरती मध्ये मात्र पायऱ्यांचा पॅच दिसत नाही आहे. पाहूया तिथे गेल्यावरती काय होतं ते. चला जाऊया आता हनुमंतगडावरती. हनुमंतगडाला खालून जर वरती त्या पायरी मार्गापर्यंत जर आलं ना तर इथून मात्र पाहिलं समोरची निमगिरी किल्ल्याची जे पायरी मार्ग आहे, रेलिंग आहे खाली, खालनं पलीकडे गेलं का ते मोठी गुहा लागते तिथे. इथून मात्र क्लिअर दिसते आणि त्याची उंची, त्याचा स्लोप खतरनाक आहे, खालपासनं वरपर्यंत आहे. आणि निमगिरी किल्ल्याची गोष्ट पाहिलं, हे समोरचं इथं गेट होतं, तिथं बांधकाम दिसतंय आपल्याला बुरुजाचं, आणि समोर इथे मध्ये मात्र पडलेलं दिसतंय. समोर इथे पुन्हा एक बांधकाम आहे. म्हणजे मला वाटतं ही तटबंदी पूर्ण किल्ल्याला असणार आहे. पूर्वीच्याकडे मात्र काळाच्या ओघामध्ये ती ढासळलेली असेल, कारण ह्या मधल्या घळीमध्ये जर आलात तर तुम्हाला पाहायला भेटेल बऱ्याच ठिकाणी बांधकामाचे चिरे पडलेले दिसतात आपल्याला. समोर जर पाहिलं इकडे मड आहे, ह्या डोंगराच्या पलीकडे हरिश्चंद्रगड आहे. तिथून जर वरती जर आलं तर हनुमानगडाचं बांधकाम पाहिलं, समोर इथे बांधकाम दिसतंय, इथे चिरे पडलेले आहेत आणि या साईडला देखील बांधकाम आहे.
पूर्वीच्या काळी किल्ल्याचा दरवाजा, महादरवाजा इथेच असेल. ही त्यावेळेची पायरी आहे आणि या ठिकाणी हे महादरवाजाचं गेट असेल. आता बघ, पडल्यामुळे हे गाडले आता गवतामध्ये दिसून येत नाही. अशा तऱ्हेने आपण हनुमंतगडावरती येऊन पोहोचतोय. समोरील निमगिरी आणि हा हनुमंतगड ह्या दोन्ही गडांचं जर स्थान जर पाहिलं तर पलीकडल्या साईडला हे माळशेज घाट, बरोबर, आणि ह्या साईडला हे नाणेघाट. त्यावेळेचं जे नियोजन असेल किंवा त्यांचं महत्त्व जरी असेल ते महत्त्व हे असं की दोन्ही घाटवाटांवर या दोन्ही किल्ल्यांद्वारे लक्ष ठेवता येत असेल. तसा इतिहासामध्ये फारसा यांचा उल्लेख आढळत नाही, परंतु यांचे बांधकाम हे भरपूर पुरातन आहे, म्हणजे फार पूर्वीचं आहे. आणि आपण हनुमानगडावरती आल्यावरती जे महाद्वाराचे अवशेष पाहिले, बरोबर, ते पाहून जर पुढे जर आलं तर इथं हे भलं मोठं पाण्याचं टाकं लागतं. पाहिलं, भरपूर मोठं आहे. पाणी मात्र भरपूर आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. पाणी पिण्यायोग्य आहे की नाही सांगता येणार नाही. तुम्ही जर किल्ल्यावरती येणार असाल तर मात्र बरोबर पाणी हे आणणं गरजेचं आहे. हे घ्या. हे बघा इथे काय आहे, पाहिलं किती मोठा बेडूक आहे. तिकडे आहे ना पाण्याची टाकी, ते पाहिलं आपण, बरोबर. तिथपासून जर आलो तर इथं हे जोड पाण्याच्या टाक्याचं पाहायला भेटतं. मध्ये त्याला पार्टिशन आहे, या साईडने पाणी बाहेर जाण्यासाठी जागा आहे. गवत मात्र भरपूर आहे. तुम्हाला इकडे यायचं म्हटलं तर रस्ता काढत काढतच यावं लागेल. पाहिलं, रस्ता यायला जागाच नाही, अशी पाऊलवाट देखील नाही आहे. आणि या साईडला आहे किल्ल्यावरचं सगळ्यात स्वच्छ पाण्याचं टाकं, की मला वाटतं ह्या पाण्याचा उपयोग हा पिण्यासाठी देखील होऊ शकतो. पाहिलं, हे समोर आहे. आणि इथे जर आलं ना ह्या पाण्याच्या टाक्या समोर हे माणिकडोह धरण आणि पलीकडलं हा सह्याद्री. पाहिलं, समोरच्या डोंगरावरती आता ढग उतरले. शंकराच्या पिंडीप्रमाणे एखाद्या तपस्वीप्रमाणे दिसणारा हा समोरचा कडा. मित्रांनो, आता आलो ना आपण इथे, तर इथे साप होता. साप म्हणण्यापेक्षा त्याला इरोळा म्हटलेलं कधी चांगलं. आता इथे होता, हो दिसला, गेला. ते साप असलेलं पाण्यास टाकं जर पाहून पुढे जर आलं, पुन्हा इथे एक दोन पाण्याची टाकी एकमेकाला जॉईंट असलेली पाहायला भेटतात. पलीकडल्या पाण्याच्या टाक्यातलं पाणी ह्या अलीकडल्या टाक्यात येतं. मध्ये मात्र याला वाटतं वरती वरनं पहिलं झाकण असेल बरं का. दिसलं पायाखाली तुला ते होल, हां खड्डा तेच त्याच्यामध्ये, हां त्याच्यामध्ये लाकडं उभी करून वरनं झाकण. उन्हाळ्यामध्ये पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी उडू नये म्हणून ती खबरदारी. आता मात्र खाली आपण पाण्याची टाकी पाहून किल्ल्याच्या टॉपला आलो आहे. समोर जो मोठा चौथरा दिसतोय, खाली इथे पाण्याचं टाकं आहे. किल्ल्याच्या टॉपला जर आलं ना तर आपल्याला हे बांधकाम दिसतं, बरोबर. ह्या बांधकामाला चारी बाजूला चार बुरुंज आहेत. किल्ल्यावरील तसं पाहायला गेलं तर सगळ्यात मोठं हेच ते बांधकाम आहे. चला वर जाऊन बघूया काय कसं आहे ते. हे जे बांधकाम आहे याला चौबाजूनी खंदक आहे, खंदक खोदलेलं आहे आणि वरती हे बांधकाम आहे. अशा तऱ्हेने आपण आता किल्ल्याच्या टॉपला जी सगळ्यात मोठी जी वास्तू होती किल्ल्यावरची तिथे येऊन पोहोचलो आहे. आता मात्र आपले दोन्हीही किल्ले एक्सप्लोअर करून झालेत असे म्हणायला काय हरकत नाही. तुम्ही व्हिडिओ जर पाहिला असेल लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काय होतंय हे का सर्व जे काय करतोय हे जे आपल्या महाराजांची मंदिर आहेत, किल्ले म्हणजे मंदिरच, ही मंदिर आहेत, ह्या मंदिरांचं कशी लोकांना जास्तीत जास्त माहिती होईल यासाठी, बरोबर. समोर हे निमगिरी आहे, चला आता जाऊया खाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की किल्ल्यावर आहे ना आता पाऊलवाटा अशा काही दिसत नाही आहेत, कारण बऱ्याच ठिकाणी पाऊलवाटा अशा बुजलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुमच्या हातात काठी, किल्ल्याची माहिती असणं गरजेचं आहे.